वाडा तालुक्याच्या हद्दीत असलेली मुसारणे येथील गाला प्रेसिजन टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड उर्फ हॉरबिगर येथील 9 कायमस्वरूपी कामगारांचा कुठलीही पूर्वसूचना न देता बेकायदेशीररित्या बेसिक पगारवाढीमध्ये अचानक कपात केल्यामुळे कामगारांवर व त्यांच्या कुटुंबावर आर्थिक अडचण निर्माण झाली आहे. कंपनी प्रशासनाच्या या अन्यायाच्या विरोधात कंपनीतील निवृत्ती नामदेव भोईर, संदीप जगन्नाथ देशमुख, राजेश रवींद्र कदम, भक्तिदास शांताराम भोईर, पंकज नामदेव पाटील, सचिन मनोहर पष्टे, अविनाश लहू गायकर, काळूराम शामराव सोनावणे, नितीन गजानन पाटील या 9 कामगारांनी कंपनीच्या गेटसमोर आजच्या दिवसापासून अन्नत्याग आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
इथे आज आम्ही गाला प्रेसिजन टेक्नॉलॉजी हॉरबिगरचे कामगार, परमनंट कामगार, गेले आम्ही आज 10-12 वर्ष या कंपनीत काम करतोय. आम्ही आज इथे उपोषणाला बसलो आहे. आमचं उपोषणाला बसण्याचं प्रमुख कारण इथे असं आहे की सन 2016 रोजी कंपनीला आम्ही हातभार लावला, कंपनीचं प्रोडक्शन वाढवून दिलं. जी 2 कोटीचा टार्गेट आम्ही 8 कोटी करून दिल्यामुळे आम्हाला कंपनी स्वखुशीने आणि कागदोपत्री आमचा पगारवाढ केली होती. आणि ती पगारवाढ अचानक कुठलीही पूर्वकल्पना न देता आमच्या बेसिकमध्ये ती पगारवाढ कमी केली. त्याबद्दल आम्ही हे आंदोलनाचा मार्ग पुकारला आहे. आणि या आंदोलन करण्याच्या पूर्वी आम्ही याची कंप्लेंट आपले बोईसरचे आयुक्त यांच्याकडे केलेले आहे. आणि जेव्हा आम्ही कंपनीला सांगायला जायचो का का कमी केला आहे का, तर त्यांनी आम्हाला वारंवार धमक्या दिल्या का जा तुम्हाला काय करायचं ते करा. आणि आमचेही पगारवाढ कमी केल्यामुळे आज जो आमचा उदरनिर्वाहाचं साधन आहे, जो हा कंपनीच्या पगारावर आम्ही आमचं कुटुंब चालवतो, आमचं पोट चालवतो, पूर्णपणे यांच्यावर आमच्यावर त्यांनी कुऱ्हाड मारलेली आहे. आम्ही जे या पगाराच्या भरोश्यावर लोन केलेले आहेत ते भरण्यात आम्ही असमर्थ झालो आहे आणि त्यामुळे आम्ही उपोषणाला बसलो आहे. आणि जर हे पगार आम्हाला भेटलाच नाही तर आम्हाला शेवटचा पर्याय नाही, आम्ही आत्महत्या करण्यासाठी आम्हाला ही कंपनी प्रवृत्त करत आहे आणि आम्ही तो करणार, कारण माझा पगारच नाही आहे तर मी काय करणार, माझ्याकडे कुठलंच साधन नाही आहे. या पगाराच्या जीवावर मी माझं कुटुंब चालवतो आहे. ही कंपनीचे MD Joshi साहेब हे स्वतः आमच्यावर अत्याचार करत आहेत, आम्हाला धमक्या देत आहेत का तुमचा पगार कमी केला, तुम्हाला जे करायचं ते करा. मग आम्ही कोणाकडे जायचं, आम्हाला न्याय कोण मिळवून देणार? आणि या न्यायासाठी आम्ही ते 9 जण बसलेले आहेत. तर आम्हाला न्याय मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे आणि आमचा हा पगार आहे तो पूर्ववत व्हावा, नाहीतर आम्ही इथे आत्मदहनाचा इशारा कंपनीला देतोय.
माझं नाव नितीन गजानन पाटील. मी दुगाडवरून येतो रोज तिकडे. गाला कंपनीमध्ये मला 12 वर्ष झाले. मला 2016मध्ये पगार वाढून भेटला.
कंपनीने 18ला आमचा पगार कमी केला बेसिकमध्ये. आता आम्हाला आमच्या गाडीचे लोन वगैरे हे भरायला फार क्रिटिकल झालं आहे. ते भरायचे कुठून ते आता असं. त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये वापरायला पैसे भेटायला मग आम्हाला मुश्किल आहे.
Audio Jungle.